स्थानिक तळेगाव पोलीस क्षेत्रात शेतातील विहिरीमधून मोटारी, झटका मशीन आणि केबल चोरीला जाण्याच्या घटना घडल्या होत्या. तळेगाव ग्रामीण पोलिसांनी या घटनांना आळा घालण्यासाठी आणि चोरांपर्यंत पोहोचण्यासाठी सज्जता दाखवली आहे आणि एस एच ओ किरण आवटे, पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशानुसार एक पथक तयार करण्यात आलं आणि प्रकरण गांभीर्यानं घेत चोरांचा शोध सुरू करण्यात आला. पोलिसांनी त्यांच्या अधीनस्थ कॉन्स्टेबल आणि पथकाला त्याबद्दल गुप्त माहिती मिळवण्याचे निर्देश दिले होते आणि त्या आधारे परिसरातून चोरी झालेल्या विहिरीच्या मोटारी, झटका मशीन, केबल्स आणि इतर शेती साहित्याबाबत माहिती गोळा करण्यात आली, ज्यावरून संशयित राजा उर्फ राजेंद्र भदे, वय सव्वीस, राहणार आठवडी बाजार, तळेगाव दशासर याला चोरी प्रकरणी ताब्यात घेऊन पी सी आरमध्ये नेण्यात आलं आणि चौकशी केली असता त्याने प्रथम या प्रकरणाबद्दल अस्पष्ट उत्तरे दिली. पोलिसांनी अधिक विश्वासात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने त्याच्या साथीदारासह परिसरात केलेले सर्व शेती साहित्य चोरल्याची कबुली दिली, ज्यामध्ये त्याने तळेगाव पोलीस स्टेशन परिसरातून हस्तक्षेपाच्या नऊ प्रकरणांमध्ये आणि गैरहस्तक्षेपाच्या नऊ प्रकरणांमध्ये गुन्ह्यात वापरल्या जाणाऱ्या सोळा विहिरींच्या मोटारी, दोन झटका मशीन आणि मोटारसायकलींसह एक लाख सत्याहत्तर हजार नऊशे रुपयांचा माल जप्त केलाय. त्याने नांदगाव खंडेश्वर आणि बाबुळगाव पोलीस स्टेशन परिसरात चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली. या कारवाईसाठी शेतकऱ्यांनी तळेगाव पोलिसांवर विश्वास दाखवला आणि त्यांच्या यशस्वी कारवाईचं कौतुक केलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक ग्रामीण विशाल आनंद, अतिरिक्त पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल पवार, चांदूर रेल्वे ग्रामीण गुन्हे शाखेचे पी आय किरण वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. A P I Kiran Awate, Rahul Wankhede, Shyam Gawande, Sachin Gaydhane, Sachin Pawar, constable Sandesh Chavan, Manish Kamble, Amol Tatad, Mahesh Ramteke, Bandu Meshram, चालक अंमलदार नरेश लोथे यांनी केली. Bureau report Suyog Thakare, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी, धामणगाव railway.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.